मालेगाव महानगरपालिकेच्या संदर्भात आजचे महत्त्वाचे अपडेट समोर येत आहे. किती उमेदवारी अर्ज दाखल झाले, किती उमेदवारी अर्ज खरेदी झाले, या संदर्भात सविस्तर माहिती देण्यासाठी आमचे महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज आणि मालेगाव विभागीय संपादक हरीश मारू थेट आपल्यासोबत कॉल लाईनवरून जोडले जात आहेत. बोला हरीशजी, काय सविस्तर माहिती मिळते आजच्या अपडेट संदर्भात?
मालेगाव महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात आज अर्ज भरण्याची म्हणजे नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची शेवटची तारीख आज 30 डिसेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत होती. तसेच आज 2 वाजेपर्यंतच अर्ज विकत घेण्याची वेळ होती. तरी आज देखील आमच्या माहितीप्रमाणे 78 व्यक्तींनी 102 अर्ज विकत घेतले. त्यामुळे आज शेवटच्या दिवसापर्यंत ही संख्या 958 व्यक्तींनी 1744 अर्ज विकत घेतले गेले. कालपर्यंत 98 अर्ज अनेकांनी भरले होते. आज अपेक्षेप्रमाणे प्रभाग क्रमांक 1 अ मध्ये 31 अर्ज, 1 ब मध्ये 8, 1 क मध्ये 15, 1 ड मध्ये 14 असे प्रभाग क्रमांक 1 मध्ये एकूण 68 अर्ज आज दाखल झाले. प्रभाग क्रमांक 9 अ मध्ये 14, 9 ब मध्ये 23, 9 क मध्ये 24, 9 ड मध्ये 21 असे एकूण 82 अर्ज प्रभाग क्रमांक 9 मध्ये दाखल झाले. प्रभाग क्रमांक 10 मध्ये 10 अ मध्ये 17, 10 ब मध्ये 17, 10 क मध्ये 18, 10 ड मध्ये 19 असे एकूण 71 अर्ज आज दाखल झाले. प्रभाग क्रमांक 2 अ मध्ये 18, 2 ब मध्ये 8, 2 क मध्ये 6, 2 ड मध्ये 18 एकूण 50. प्रभाग क्रमांक 11 अ मध्ये 6, 11 ब मध्ये 10, 11 क मध्ये 12, 11 ड मध्ये 9 असे एकूण 37 प्रभाग क्रमांक 11मध्ये दाखल. प्रभाग क्रमांक 12 अ मध्ये 6, 12 ब मध्ये 19, 12 क मध्ये 20, 12 ड मध्ये 8 असे एकूण प्रभाग क्रमांक 12मध्ये 53 अर्ज दाखल झाले. प्रभाग क्रमांक 3, 6, 7मध्ये एकूण 72 अर्ज, प्रभाग क्रमांक 4, 5, 8मध्ये एकूण 102 अर्ज, प्रभाग क्रमांक 13, 15, 17मध्ये एकूण 79 अर्ज, प्रभाग क्रमांक 14, 16, 19मध्ये एकूण 75 अर्ज, तर प्रभाग क्रमांक 18, 20, 21मध्ये एकूण 99 अर्ज अशा प्रकारे एकूण सर्व प्रभाग मिळून 737 नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याचे कळते. या आकड्यांमध्ये थोडाफार बदल असू शकतो, कारण काही नामनिर्देशन पत्र काल आणि परवाचे असे मिळून एकूण आकडा याच्यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो. हे आम्ही आता आपल्या आमच्या दर्शकांपर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या परीने जेवढ्या आम्हाला शक्य असेल त्या पद्धतीने घेतले. जवळपास असाच आकडा असेल, थोडाफार बदल असू शकतो. उद्या नामनिर्देशन पत्राची छाननी सकाळी 11 वाजेपासून होणार आहे. त्यात कोणाचे अर्ज बाद होतात किंवा कसे, तसेच 2 जानेवारीपर्यंत अर्ज माघारी घेण्याची मुदत संपल्यानंतर खरे चित्र स्पष्ट होईल. आज शेवटचा दिवस होता. अनेकांनी आजही फॉर्म विकत घेतले. या ठळक ठळक घडामोडी मी आपल्याला सांगतोय. आज अर्ज भरण्यासाठी अपेक्षेप्रमाणे समर्थकांसह मोठी गर्दी रस्त्यावर होती. पोलिसांचा चोख बंदोबस्त प्रत्येक जागेवर बघायला मिळाला. स्वतः वरिष्ठ अधिकारी DYSP, SP हे स्वतः आपापल्या हद्दीत जाऊन भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेत होते. AB फॉर्मसाठी अनेक उमेदवार आशा आशा लावून वाट बघत होते. ज्यांना AB form मिळाला त्यांच्या चेहऱ्यावर आनंद होता, तर ज्यांना नाही मिळाला ते थोडेसे नाराज दिसून आले. 3 वाजेच्या आत जे निवडणूक प्रक्रिया विभागात होते त्यांचे फॉर्म स्वीकारण्याचे काम चालू होते. आज या प्रक्रियेमध्ये अचानक खूप जास्त लोड आल्यामुळे अनेक निवडणूक अधिकाऱ्यांचे, कर्मचाऱ्यांचे आणि पोलिसांचे जेवण देखील लांबणीवर गेले होते. प्रचंड मेहनत प्रत्येक अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला आणि पोलिसांवर आज ताण होता हे मात्र दिसून आले. परंतु तरीही कुठलीही अनुचित प्रकार न घडता सर्व प्रक्रिया आजपर्यंतच्या योग्य रीतीने व्यवस्थितपणे पार पडल्या.
धन्यवाद हरीशजी माहिती दिल्याबद्दल. याच प्रकारे या महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात सविस्तर अपडेट जाणून घेण्यासाठी, सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी प्रबंधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi महाराष्ट्र न्यूज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.